श्री स्वामी समर्थ. बोला ताई, सांगा अनुभव.
हा, तर मला ब्रेन ट्यूमर झालेला तिसऱ्या महिन्यात. त्यानंतर माझा रिपोर्ट आल्यानंतर ब्रेन ट्यूमरची सर्जरी केली प्रेग्नेंट असतानाच मी. त्यानंतर डॉक्टरांनी ठरवलं, माझे बायोप्सीचे रिपोर्ट आले, त्यात कळलं की सेकंड स्टेजचा ब्रेन ट्यूमर आहे. आता माझं बाळ त्यांना काढायचं होतं, बाळ काढून मला पुढचं रेडिएशन केमो पण द्यायचं होतं. तर त्यामध्ये त्यांनी मला ॲडमिट करून घेतलं आणि नॉर्मल होण्यासाठी प्रयत्न चालू केले. दुसऱ्या दिवशी 4 वाजेपर्यंत माझी नॉर्मल होत नव्हती. शेवटी 4ला त्यांना मला सीझरला न्यायचं होतं. त्यावेळी मला ताप आला, जोरात ताप आला. आणि माझ्या आईची प्रचंड श्रद्धा ही स्वामींवर होती, ती सतत स्वामींचं नाव घ्यायची. 4 वाजता ताप आल्यामुळं माझी आई एकदम निश्चिंत झाली की आता माझी नॉर्मल सीझर होणार नाहीये. बरोबर 12 वाजता स्वामींच्या कृपेमुळं मला काही त्रास न होता, काही वेदना न होता मी बरोबर 12 वाजता नॉर्मल डिलिव्हरी झाली माझी. आणि या ब्रेन ट्यूमरच्या सर्जरीमधून आणि माझ्या प्रेग्नन्सीमधून मला स्वामींनी बाहेर काढलं आणि मला नवीन आयुष्य स्वामींमुळेच मिळाले. मी त्यांची कायम ऋणी आहे.
आणि हे तुम्हाला कळलं कधी होतं मग ब्रेन ट्यूमर झाला म्हणून तुम्हाला?
ऍक्च्युली मलाही 2 वर्षापूर्वी बेसिक आहे ट्यूमर आहे हे माहित होतं, पण डॉक्टरांनी मला सांगितलेलं की हा काय ट्यूमर वाढणार नाहीये किंवा हा काहीच नाहीये, हा असाच राहू दे, याला काही ऑपरेट पण करायची गरज नाहीये. पण मी नंतर 2 वर्षानंतर ऑटोमॅटिकच मी चान्स घेतला. त्यामध्ये मला एके दिवशी फिट आली, त्यामध्ये मला कळलं की हा ब्रेन ट्यूमर वाढलाय, प्रेग्नेन्सीमध्येच वाढलाय.
मग त्याच्यामध्ये मग मग त्या वेळेमध्ये तुम्ही महाराजांची सेवा करत होता का मग पहिल्यापासून?
मी नाही, माझ्याकडे स्वामींची मूर्ती आहे माझ्या घरी, पण मी कनेक्ट त्यांच्याशी कधी नव्हती. माझी आई स्वामींची सेवा करायची, माझी आई आरतीला जायची, आई सेवा करायची, आईकडनं सगळे जे काय असेल ते वाचन माझी आईच करायची स्वामींची. मग त्यानंतर तिनं मला असं प्रत्येक मोमेंटला माझी आई सांगायची की तू स्वामींचं नाव घे, तू यातनं बाहेर पडशील, तू स्वामींचं नाव घे. मी फिट आल्यानंतर पप्पा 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 म्हणायचे, पण त्यावेळी माझी आई म्हणायची पप्पा पप्पा म्हणू नको, तू स्वामी समर्थ म्हण. आणि त्यानंतर ह्या सगळ्या ह्याच्यातून मला स्वामींनी बाहेर काढलं. माझी जी डिलिव्हरी होती ती नॉर्मलसाठी प्रयत्न चालू होते, पण ते सीझरवर आलं आणि सीझरवर थांबवून डॉक्टरांनी मला नॉर्मल केलं ते स्वामींमुळं. तिथं साक्षात स्वामी आले. मला आई नेहमी म्हणते की तिथं स्वामीच उभे होते तुझ्या सर्जरीमध्ये आणि तुझ्या डिलिव्हरीमध्ये सुद्धा.
कारण की खूप मोठी गोष्ट आहे ना ही, की तुमच्या ट्युमर पण झाला आणि डिलिव्हरी पण होते.
हो.
मग आता कसं वाटतंय आता?
आता मला फार छान वाटतं. माझं असं वाटतं की माझा आजचा दिवस मी स्वामींचं नाव घातल्याशिवाय घालवू शकत नाही. स्वामींचं नाव घेतल्याशिवाय माझा दिवस चालू होत नाही. माझं नवीन आयुष्य हे स्वामींची मला हे आहे, स्वामींची कृपा आहे माझ्यावर. नवीन आयुष्य स्वामींचंच आहे माझं आत्ताच.
तुम्हाला बाळ काय झालं मग, मुलगा का मुलगी?
मुलगा होता तो गेला, पण स्वामींनी मला चान्स दिला तो.
अच्छा.
माझा मुलगा गेला पण स्वामींनी मला वाचवलं.
अच्छा.
कारण माझी पुढची ट्रीटमेंट झाली नसती, जर ते मी बाळ काढलं नसतं तर माझं रेडिएशन बाकी सगळ्या ट्रीटमेंट माझ्या थांबल्या असत्या, म्हणून बाळ काढावं लागलं डॉक्टरांना, नाईलाज असतो.
अच्छा. आणि आता कशी आहे मग तुमची तब्येत?
आता छान आहे, छान आहे, खूप छान आहे. आणि डेली मी आता स्वामींचं, डेली मी स्वामींचं करते. त्यांचं नाव घेतल्याशिवाय मला नाही, मला 2 दिवस असं वाटतं की माझं काहीतरी मोठं चुकलंय. स्वामींचं नाव घेतल्याशिवाय मला आता नाही चैन पडत.
असे खूप जण म्हणतात मग आम्ही खूप महाराजांचं करतो पण आम्हाला अनुभव येत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगणार?
महाराजांपाशी पोहोचण्यासाठी की नाही फक्त आपलं मन पूर्णपणे साफ असणं आणि स्वामी तुम्हाला ज्यावेळी आपली वेळ आली ना स्वामी बोलवूनच घेतात. आपली वेळ आली की नाही स्वामी नाही थांबवत, तुम्हाला घेणार म्हणजे घेणार. आणि विदाऊट एक्सपेक्टेशन लेस आपण सेवा केली ना ते आपल्यापर्यंत येतात. त्यांना काहीच तुमच्या बाकीची कशाचीच गरज नाही स्वामींना, फक्त मनापासून श्रद्धा आणि त्यांच्यावरचा विश्वास हा प्रचंड पाहिजे आणि ठाम पाहिजे. फक्त विश्वास आणि त्यांची सेवा करताना आपली एकदम छान भावनेने सेवा करायची, काही अपेक्षा ठेवायची नाही. त्यांना माहिती आहे तुम्हाला काय द्यायचं काय नाही, योग्य वेळी स्वामी येऊन देतात.
आणि जे आता आजारपणामध्ये असेल किंवा कोणी आजारी असेल त्यांनी काय करायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं? म्हणजे महाराजांचं नामस्मरण करायला पाहिजे, काय करायला पाहिजे?
त्यांनी डेली नामस्मरण केलं पाहिजे. भले एक माळ जपा, भले 11 माळ जपा, पण तुमची मनापासून जपा. तुम्ही एक माळ जरी केलेत ना तर तुम्ही इतके मनापासून करा ना की तुम्ही एकच ठेवायचं की आता मी आणि स्वामी आहे फक्त, बाकी कुणी नाहीये. माझे स्वामीच माझ्यासाठी सर्वस्व आहेत.
मनामधली भीती असते ना आपली, ती भीती जर तुम्ही दूर केली त्याच्यामुळे तुम्ही ह्या मोठ्या ऑपरेशन मधून तुम्ही बाहेर आला.
हो हो, ते स्वामींची कृपा आहे माझ्यावर.
कॉन्फिडन्स लेवल तुमचा चांगला आहे, म्हणजे त्याच्यातून तुम्हाला भीत नाही तुम्ही.
हो. नाही नाही नाही, मला माझ्यावर स्वामींचे, खरं सांगू, स्वामींचे आशीर्वाद आहेत, म्हणून मी कशाला भिवू शकत नाही. पण स्वामीच माझ्या पाठीशी आहेत, ते म्हणतातच भिवू नकोस, मग मी का भिवू? आणि माझ्या आईचं सतत डेली 24-24 तास ती जेव्हा मी आजारी असायचे ना तेव्हा ती बसून स्वामींचं नाव घेत होती.
म्हणजे महाराजांची जर सेवा मनापासून जर आपण केली तर आपण कोणतंही अशक्य नसतं.
हो, अजिबात अशक्य नसतं. तुम्हाला मृत्यूच्या दारातनं स्वामी आणतात, ते सगळं तुमचं प्रारब्ध बदलतात.
तुमचे बरोबर. आणि प्रत्येकाची वेळ असते, तर तुमच्यावर ती वेळ घडली म्हणून तुम्ही हे सांगताय ना.
हो हो, प्रत्येकाची वेळ असते.
जोपर्यंत आपण म्हणतो हा, जोपर्यंत आपल्यावर येत नाही आपण हे नाही करू शकत.
नाही नाही, खरं आहे तुमचं, एक्झॅक्टली खरं आहे.
पण मला असं वाटतंय की स्वामींना ना, असं माझं पर्सनली असं मत आहे की आपण संकल्पांमध्ये किंवा ह्याच्यामध्ये स्वामींची फक्त सेवा करत राहायचं. डेली सेवा, डेली सेवा. तुम्हाला जशी जमल तशी सेवा करा, फक्त सेवा. स्वामींना काही नको आहे, तुमचं काही नको आहे स्वामींना, फक्त त्यांचं नाव तुमच्या तोंडात पाहिजे. मन आणि विश्वास, नामस्मरण, नामस्मरण मस्ट आहे, नामस्मरण प्रचंड मस्ट आहे.
नामस्मरण, नामस्मरण.
तुमचे कॉन्फिडन्स लेवल.
खूप जण म्हणतात ना मग महाराजांची अशीच सेवा करायची का तशीच सेवा करायची, तसं काहीच विषय नाही.
नाही नाही नाही, माझा विश्वास नामस्मरणावर आहे. मला नामस्मरणाचा अनुभव प्रचंड आहे. आता मी सध्या नित्यसेवेमध्ये त्यांच्या अध्याय वाचते, पण माझा प्रचंड विश्वास नामस्मरणावर आहे. ज्यावेळी मला जमत नाही की आता माझे अध्याय वाचणं मला होणार नाही, त्यावेळी मी सरळ स्वामींची जपमाळ ओढते आणि मला स्वामींच्या आशीर्वादानं खूप काय अजूनही मिळतंय. मला मृत्यूच्या दारातनं त्यांनी बाहेर आणलं. मला माझे हळूहळू सगळे प्रश्न स्वामी सोडवतात. फक्त विश्वास आणि श्रद्धा आणि त्यांचं नामस्मरण.
हे जर कंटिन्यू ठेवलं तर महाराज सगळ्यांना भेटतात आणि महाराज अशक्य हे शक्य करतातच.
हो हो, डेफिनेटली अशक्य ही शक्यच करतात स्वामी. त्यांच्या प्रार्थनेमध्ये जे लिहिलंय ना, प्रारब्ध सुद्धा बदलून देतात स्वामी. फक्त नामस्मरण, फक्त नामस्मरण. आणि जसं जमेल तशी तुम्ही नित्यसेवा करा, स्वामींचं चरित्र सारामृत वाचा, चरित्र सारामृत पूर्ण करा. ज्या दिवशी तुम्हाला होणारच नाही त्या दिवशी स्वामींची एक माळ मनापासून ओढा आणि त्यांची माफी मागा. मला आज काही जमलेलं नाहीये स्वामी, मी तुमची जपमाळ ओढते. मनापासून त्यांच्यापर्यंत गेलं ना तर काही अशक्य नाहीये, सगळं शक्य करतात स्वामी.
खूप चांगला अनुभव आहे तुमचा, म्हणजे तुम्ही मृत्यूच्या दारातून वापस चालले.
हो, स्वामींमुळे आले मी. माझं रोजचं मला नवीन, माझं आत्ता जे आजचाही मी श्वास घेते तो स्वामींमुळेच आहे, हे मी लक्षात ठेवते. माझा प्रत्येक श्वास हा स्वामींच्या ह्याच्यावर चालू आहे, नामस्मरणावर. मी स्वामींना विसरूच नाही शकत कधीच नाही. एक दिवसही मी न विसरता पाणी पित नाही त्यांना.
खूप चांगला अनुभव आहे. अजून काही सांगायचं तुम्हाला?
मला एवढंच सांगायचं की मनापासून, फक्त मनापासून एक विश्वास, श्रद्धा ठेवून स्वामींचं केलं ना, हे सगळ्यातनं बाहेर काढतात, सगळ्यातनं. शेवटी प्रारब्ध भोगावंच लागतं, पण स्वामी प्रारब्धातनं सुद्धा तुम्हाला बाहेर काढत काढत नेऊन तुमच्या बरोबर चांगल्या पॉइंटला तुम्हाला नेऊन ठेवतात स्वामी.
बरोबर, खूप चांगला अनुभव होता. आणि याच्यातून शिकण्यासारखी एकच गोष्ट आहे की मनामध्ये घाबरायचं नाही, महाराजांचं नामस्मरण कंटिन्यू ठेवायचं आणि महाराजांना सोडायचं नाही, सुखात असो या दुःखात.
कंटिन्यू. मग हो, नाही नाही, स्वामींना नाही सोडायचं. तुम्ही सुखात असो दुःखात असो नाही सोडायचं. आणि माझ्याही त्यावेळी मला एक वाक्य सांगितलेली, मी असतानाही स्वामी तुझ्या बरोबर आहेत, मी नसतानाही स्वामी म्हणून तुझ्या आई म्हणून तुझ्या बरोबर आहेत.
न्यायचं जेव्हा हे झालं, कॅन्सल झालं की ताप आला, आता हिचं सीझर नाही होणार, तर सगळ्यांना हे काळजी की बाबा आता अजूनही कळा देत बसणार किंवा हिला त्रास होणार रात्र रात्रभर. आणि अक्षरशः मी डॉक्टरांना म्हणायचे मला पेन किलरचं इंजेक्शन द्या, मला पेन्स थांबायचं इंजेक्शन द्या, इतकं मी रडायचे ना, मला आता फिट येणार, फिट येणार, फिट येणार म्हणून असं मी रडायचे दवाखान्यात, ओरडायचे, किंचाळायचे. मला आई म्हणायची तू काही करू नकोस, फक्त स्वामींनावर विश्वास ठेव म्हणली, मला स्वामी तुला सोडवणार म्हणजे सोडवणार. माझी आई मला सांगायची, सतत स्वामींचं नाव घ्यायची माझी आई आणि वडील दोघंही स्वामींचं नामस्मरण करायचे. आणि फिट येताना एकच म्हण की स्वामी तू हे तोंडात आण म्हणायचे मला, ते मला जमलं नाही. पण स्वामींनी मला की नाही त्या मोमेंटला माझं सीझर थांबवून, ते का थांबवलं ते नंतर आम्हाला कळलं. बरोबर माझी सीझर थांबला 4 वाजता ताप आल्यामुळं, त्याने औषधं वगैरे दिली मला आणि मी बरोबर 12 वाजता कळा नाही काय नाही, मी निवांत झोपलेले, माझी डिलिव्हरी झाली. बाथरूमला गेले तर तिथं माझी डिलिव्हरी झालेली होती.
बरोबर.
स्वामी जागृत आहेत असं मला वाटतंय, फार जागृत आहेत स्वामी.
मनापासून केलं की बरोबर होतं.
हा, नामस्मरण तुम्ही जसं आता तुम्ही 11 माळी वगैरे जप घेताय बघा, नामस्मरणात फार ताकद आहे, प्रचंड ताकद आहे नामस्मरणात. आणि मला असं वाटतं की त्यांना संकल्पात बांधून काय उपयोग नाही, हे संकल्प वगैरे करणं हे योग्य आहे, जे आपण गुरुचरित्राचं पारायण वगैरे योग्यच आहे, पण अशी सेवा करणं की निरपेक्ष, की आपण अपेक्षाच ठेवायचं नाही, स्वामी जे करतील ते सगळं चांगलंच करतील, त्यांना द्यायचंय त्यावेळी ते देतीलच असं मी म्हणते. आपण संकल्पात बांधून त्यांना हे करण्यात काय पॉईंट नाही असं मला वाटतं, पर्सनली माझं मत आहे. त्यातनं मी पण स्वतः स्वतः आता मी करणारच आहे, म्हणजे आता मला थोड्या दिवसांना मला वेळ मिळाला, आता डेली मी त्यांचे 3 अध्याय वाचते, असं सगळं करते, नित्य सेवा करते त्यांची.
नाही, बरोबर आहे.
पण मी आता गुरुवार वगैरे करणार आहे, अजून तब्येत थोडी व्हावी म्हणून. पण मला असं वाटतं की त्यांना संकल्पात बांधण्यापेक्षा मन मोकळेपणाने सेवा करावी.
बरोबर आहे.
हम्म.